नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 11 जून 2025, सकाळचे वाजले आहे 8:30 आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, आज सुरुवात ग्राउंडवरनं केलेली आहे लिलावाला. बघू शकता तुम्ही, लिलाव चालू झालेला आहे समोर. आजची जर आवक बघितली तर आवक भरपूर आहे आज पण. 9 लाईनी या ट्रॅक्टरच्या व 4 लाईनी पिकअपच्या लागलेल्या आहे आणि बाहेर पण पिकअप उभे आहे सध्या. म्हणजे जवळपास 700-750ची आवक ही ग्राउंडवरती आणि शेडमध्ये पण ट्रॅक्टर व पिकअप लागलेले आहे. जवळपास तिथे 250-300ची आवक आहे, म्हणजे 1000ची आवक आज पण झालेली आहे. काल पण 1000-1100ची आवक होती. आपण ही कालचे भाव बघितले, काल मार्केट डाऊन झालेलं होतं. बघूया आजची कशी परिस्थिती आहे. आवक तर भरपूर आहे आज पण. बघूया थोड्याच वेळात बाजारभाव जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. कांद्याचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील व आपली व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला शेतकरी मित्रांपर्यंत, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. चला आजचे भाव बघू. पिकअपमधील कांद्याचा लिलाव मित्रांनो, पहिली लाईन आहे गोल्टी. काय भाव गेली दादा गोल्टी? 600, 700. बरं, 700 रुपये गेलेले. गोल्टी बघू शकता, क्वालिटी चांगली. काय भाव गेले हो? 1200. कुठला माल आहे? सोनजांब. 1200 रुपये, 1200 रुपीज. बघू पुढं काय भाव गेले दादा आपले?
700.
700. गोल्टी 700 रुपये गेलेले गोल्टी. काय भाव गेली गोल्टी?
651.
651, 651. बघू शकता, ड्राय माल आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले दादा हे?
1440.
1440. कुठला माल आहे हो? करंजखेड. 1440. कोणतं बियाणं? बरं, 1440.
मोठा माल आहे ना.
काय भाव गेले हो? किती?
1651.
1651. कुठला माल आहे दादा? 1651, 1651 रुपीज. सुपर क्वालिटीचा माल आहे, 1651. कोणतं बियाणं होतं हो? बरं, 1651. बियाणं नाही माहिती. 1651 गेलेलं आहे. क्वालिटी चांगली, 55-60 साईज आहे. 1651. पावती बघू शकता, 1651 रुपीज. काय भाव गेले दादा आज? किती?
1490.
1490. बरं, 1490 गेलेले. Super quality, super quality. Colour बघू शकता, सुपर रेड. काय भाव गेले हो काका?
1600 रुपये.
1600, 1600 रुपीज. शिरवाडे, शिरताडे, शिरवाडे वणीचा माल आहे का? बरं, 1600 रुपये.
काय भाव गेले आपले? 1651. कुठला आहे माल दादा? गोपेगाव. 1651, 1651 rupees. बुरकट माल आहे थोडा. काय भाव गेले हो? 1200. बर.
1480.
1480, 1480 rupees. कुठला माल आहे हो? मखमलाबाद. कोणतं बियाणं?
ते बियाणं सांगायचं.
बर. ले भाऊ. 1400. कुठला माल आहे हो? कुठला माल आहे?
सरले दिगर.
सरले दिगल. कोणता तालुका? सुरगाणा. बर. ड्राय माल आहे, सुपर क्वालिटी एकदम. साईज बघू शकता, 55-60 साईज आहे, सुपर रेड कलर. काय भाव गेले दादा हे? 1790. कुठला माल आहे आपला? जांबुटके. कोणतं बियाणं हो? पंचगंगा का? 1790, 1790 गेलेले. किती माल आहे टोटल हा? 7-8 ट्रॅक्टर. लगेच काढायचे, थांबायचे थोडं? थांबायचे. 1790 रुपये गेलेले. पावती बघू शकता, 1790 rupees. Panchganga बियाण्याचा कांदा आहे, सुपर क्वालिटी. किती दिवस झाले काढून? 1.5 महिना. बरं, 1790 रुपये. काय भाव गेली हो ही गोल्टी?
514.
514. बर, दुसरी लाईन आहे मित्रांनो ही. काय भाव गेले दादा कांदे? 1700. कुठला माल आहे हो?
करंजाळे.
करंजाळी. 1700 रुपये. कोणता बियाणाचा माल आहे?
गाडीवाले.
बर, 1700. गाडीवाले, शेतकरी नाही. 1700 रुपये. काय भाव गेले? 1500. कुठला माल आहे? नानाशी. बरं, 1500 रुपये. काय भाव गेले बाबा हे? 1100. कुठला माल आहे हो? कुठला माल? नानाशी का? बरं, 1100 रुपये गेलेले होते. काल काय भाव गेले होते? 1200. आज 1100. 100 न कमी गेले आज. बरं, हाच माल होता का? बरं, काल 1200, आज 1100 गेले नाही. मीडियम साईज माल आहे. बघू पुढं. काय भाव गेले हो? किती? 1780, 1780 rupees, 1780 रुपये. कुठला माल आहे? सुरगाणा. कोणतं बियाणं आहे हो? घरगुती बियाणं आहे. 580 रुपये गेलेले. बघू पुढं. भाव गेले आज?
1551 रुपये गेले.
1551 गेले का? 1551 ना?
1500.
काल किती गेले होते?
1451.
1451. बर, कालपेक्षा 100 ना वाढलं तुमचं.
हा, वाढले ना.
बर, भाव गेले दादा हे? 1451. बर, कुठला माल आहे हो?
राजापूर. सुपर क्वालिटी माल आहे. काय भाव गेले?
1600 रुपये.
1600. कुठला माल आहे?
माळीवाडा.
माळीवाडा. 1600 रुपये. कोणता तालुका? सटाणा तालुका, माळीवाडा येथील कांदा आहे. 1600 रुपये ना? कोणतं बियाणं होतं हो?
स्वरा समृद्धी.
स्वरा समृद्धी. बरं, किती माल टोटल? अर्धा ट्रॅक्टर. लगेच काढायचे का थांबायचं थोडं? थांबायचं का आता? 600 रुपये गेलेला आहे. 1600 rupees. Super क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेलं हे? 1451. कुठला माल आहे दादा? वीरगाव. 1451. 1451 rupees. Super क्वालिटीचा माल आहे. काय बुरका पण आहे. 1451. कोणतं बियाणं आहे हो? घरगुती. बरं. गेले 1100. 1100 रुपये. कुठला माल आहे दादा? देवपूर. 1100. डॅमेज आहे हलकासा. 1100 रुपये. मीडियम साईज आहे. काय भाव गेले दादा हे? 2011. बरं, 2011 गेलेले. साईज मीडियम आहे पण किपिंग क्वालिटी चांगली. ड्राय माल आहे एकदम. कलर पण चांगला आहे. शायनिंग वगैरे मालाला. 2000 रुपये गेलेले. 2000 रुपये गेलेले. पावती बघू शकता. 2011 rupees. 2011 गेलेले. साईज मीडियम आहे पण किपिंग क्वालिटी चांगली. 2011. कुठला माल आहे दादा हा? करंजाळी. बर, हो. गेले आपले 1400. कुठला माल आहे?
पिंपरखेड.
पिंपरखेड. बर, कोणतं बियाणं आहे?
प्रशांत.
प्रशांत. 1400 रुपये गेलेले. बघ पुढं. काय भाव गेले हो? 1700 रुपये. कुठला माल आहे? तळेगाव. कोणतं बियाणं? पंचगंगा. ही नाही का? 1700. पावती बघू शकता. 1700 rupees. 1700 रुपये गेले. चारशे पण. हे किती गेले? काय भाव गेली खाद? 550. बरं, हो, राहिले किती? 1700. कुठला माल आहे रे? कोणता तालुका? कळवण. कोणतं बियाणं आहे? घरगुती. 1700 रुपये. 1700 rupees. खाद काय भाव गेले हो खाद?
651.
651. बर, कोरडी खाद 651 गेलेली. गेले दादा हे 1400. कुठला माल आहे? रानवड. 1400. कोणतं बियाणं हो? कोणतं बियाणं? घरगुती. 1400. काय भाव गेली?
किती?
1670.
1670. कुठला माल आहे दादा?
सांगवी उसाळ.
कोपरगाव. बरोबर, कोपरगावकडनं आलेले शेतकरी. 70 रुपये गेलेले आहे. कोणता बियाण्याचा माल आहे?
ते पंचगंगा.
पंचगंगा. बरं, 1670, 1670 rupees. तुमच्या इकडे काय बाजार भाव आहे?
हा ते 16-17.
हा ते का? 1670 रुपये गेलेले.
बरं काय?
1670.
व्हिडिओ पॉज करू नका.
नाही नाही नाही, <laughs> एवढ्या लांब का आले मग? तिकडे पण 16-17 रेट आहे.
बघितलं इकडचं पण मार्केट येऊ.
हा का? <laughs> ट्रायल घ्यायला आले का?
इकडं मिनी दुबई ना, म्हणून आलो.
कोपरगाववर ट्रायल घ्यायला आले. <laughs>
इकडं आलो का माहिती का?
हा.
इकडं मिनी दुबई म्हणत्या पिंपळगाव बसवंतला.
हा, बरोबर बरोबर.
द्राक्षाचं मार्केट इकडं.
हा,
म्हणून इथं आलो.
टमाट्याचं मार्केट आहे.
तुम्हाला वाटलं चांगला भाव जाईल.
द्राक्ष, कांदा, टमाटे, मिनी दुबई आहे ना,
टमाटर.
हा, बरोबर.
म्हणून इथं आलो.
पण इथं आल्यावर काय अपेक्षा अपेक्षा भंग झाला का तुमचा?
हे काय भाव गेले? 1100 रुपये गेले.
1100 गेले का?
मग
मीडियम साईज आहे तसा, 1100 रुपये. कोपरगाववरनच आले का?
नाही नाही, येवला माल.
म्हणायला मिनी दुबई आहे.
येवल्यावरनं. बर, <laughs>
मिनी दुबई म्हणे पिंपळगाव बसवंत. काय खरंय?
चालायचं, मार्केट डाऊन आहे सध्या. <laughs>
1000.
1400 गेले का? 1400 रुपये गेलेले. काय भाव गेले बाबा हे?
1460.
1460. कुठला माल आहे? दसवेलचा माल आहे. 1460 गेलेला आहे माल. 1460 गेले. 1360. कलर बघू शकता, थोडा बुरकट आहे. 1360. कुठला माल दादा? मागे ओके. काय भाव गेले हो?
1300 रुपये.
1300, 1300 रुपीज. हा काय भाव गेलो? 1430, 1430 रुपीज. कुठला माल आहे हा? किल्लोळी.
13 रुपये.
हा का? हा हा, ओके ओके. हा हा, 1430 गेलेला आहे. पावती बघू शकता, 1430 रुपीज. कोणतं बियाणं होतं?
प्रशांत.
प्रशांत. ओके. काय भाव गेले दादा हे?
16.5.
16.5. सुपर क्वालिटीचा माल आहे, 16.5 रुपये गेलेला आहे. कोणतं बियाणं होतं? अंबार. बरं, 16.5, 1650 रुपीज. किती माल आहे टोटल?
काय नाही, अजून एक दोन गाडी.
एक दोन गाडी फक्त. बरं, काय भाव गेले आपले?
12.5.
12.5 का? बरं, बुरकट माल आहे, 12.5. कुठला आहे माल?
नानाशी.
नानाशी. बरं, 12.5 रुपये. का काही किती? 1100. Sheti Katta चॅनल गेले.
हे गेले.
सुपर क्वालिटी, ड्राय माल आहे एकदम. 1560 गेलेला आहे, 1560 रुपीज. कुठला माल आहे हा? मोडी. मोडीचा माल आहे. 1560 रुपये गेलेले. कोणतं बियाणं होतं हो?
सांगता नाही येत.
बर, 1560 गेले दादा हे. 1460. कुठला माल आहे? ताराबाद. 1460, 1460 रुपीज. कोणतं बियाणं होतं हो? बर, 1460 रुपये. आपले 1417. बर, कुठला माल आहे? पिंपळनेर. ओके. ते का काही 1725. बर, कुठला माल आहे हो? उगाव. ओके, 1725. कोणतं बियाणं होतं? बेला. 1725 गेलेलं. Super quality. 1252. बर, 1252. काय भाव गेले दादा हे?
1625.
1625. कुठला माल आहे हो? नांदुर्डी. ओके, 1625. कोणतं बियाणं होतं?
एलोरा.
एलोरा. 1625. किती माल आहे टोटल?
आहे ना अजून तीन चार.
बर, लगेच काढायचा का?
नाही, साठवायचं.
साठवायचा का? ओके.